सुस्वागतम. संवेदना फाउंडेशन आजरा दोन हजार बावीसला आपण पहिला संवेदना कमल पुरस्कार हातिवडे येथे साजरा केला. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा कमल पुरस्कार आपण का देतो? मुळात काही लोक स्वतःसाठी जगतात, काही आपल्या मुलांना इंजिनियर डॉक्टर करण्यासाठी धडपडतात जगतात, काही आपल्या कुटुंबासाठी जगतात, तर काही अशी देहवाडी माणसं असतात समाजामध्ये, ती समाजासाठी जगतात आणि त्या समाजाचा समाजासाठी जगणाऱ्या माणसांचा सत्कार हा सम आपल्या कमल पुरस्कारद्वारे आपण करतोय. दोन हजार बावीस साली जो पुरस्कार होता तो केवळ आजऱ्यासाठी निगडीत होता, एकशे एकोणीस गावं त्यामध्ये सामील होती. दोन हजार पंचवीस वर्ष म्हणजे तीन वर्षानं हा सा कमल पुरस्कार दिला जातो दर तीन वर्षाने. यामध्ये चारशे एकोणीस गावं, ज्याच्यामध्ये चंदगड तालुका, गडहिंग्लज तालुका, आजरा तालुका आणि भुदरगड तालुका या चारशे एकोणीस गावामध्ये पर्यंत पोहोचलो होतो. तर जवळजवळ आठ शाखामधून आपण हा कमल पुरस्कार घेतलेला आहे. मुळात इथे जे जमलेली लोक आहात यामध्ये कमल पुरस्कारापेक्षाही तुमच्यामध्ये काहीतरी आत्मिकता आहे. तुम्ही का आलात हे माझं मला एक असं वाटतं, याचं उत्तर असं आहे, तुम्हाला सामाजिक आस्था आहे, तुम्हाला माणुसकीची भावना आहे, तुम्हाला माणूस आपुलकीची भान आहे, तुम्हाला माणसाला माणूस म्हणून जगवण्याची आस्था आहे, प्रेम आहे, दुःखा दुःखावर सुखाची फुकर घालवायची जाणीव आहे, संवेदना आहे, संवेदना आहे. अशा संवेदनेने भाव भारावलेल्या इथे जमलेल्या ज्यांना वाटतं की आपल्या भारत देशाचं संघटन किंवा भारत देश असा घडला पाहिजे, असं वाटतं त्यांना की काहीतरी चांगलं झालं पाहिजे, आपला समाज बदलायला हवा, अशा सगळ्यांचं हा संवेदना कमल पुरस्कार निमित्त स्वागत. संवेदना कमल पुरस्कार लोकांना वाटतं की अरे हा कुठल्या तरी यानं झाला असेल, यांच्या शिफारसीनं झाला असेल, तर तसं संवेदनासाठी कधीच नसतं. संवेदना ही पूर्णतः लोकशाही पद्धतीनं चालली गेलेली संस्था आहे. कुठलाही राजकीय हेतू याच्यामध्ये नाही आहे. आला तर तो आम्ही बाजूला काढू. त्यामुळे कदाचित सत्याला खूप वेळ लागतो. त्यामुळे आम्हाला संवेदना एवढ्या चार तालुक्यामध्ये पोहोचण्यासाठी आठ वर्ष लागली. आज उत्तूर विभाग आपल्याकडे येतो. उत्तूर विभागातले जवळजवळ एकोणीस वीस गावातल्या लोकांसाठी आपण संवेदना पुरस्कार हा आपण उत्तूरमध्ये साजरा करतो. तर मुळात हा कशी घडली, म्हणजे संवेदना पुरस्कार कसा निवडला गेला, त्यासाठी आपण नॉमिनेशन्स जाहीर केले. म्हणजे नॉमिनेशन द्या तुम्ही, तर आपण जवळजवळ मी सांगितल्याप्रमाणे चारशे एकोणीस गावामध्ये आपण फेसबुक, व्हॉट्सअप त्यांच्या प्रत्येक गावागावातल्या ग्रुपतर्फे पोहोचलो. जवळजवळ दोनशे एकवीस नॉमिनेशन आले आठ विभागामधून.
तर त्याचं जे निवड निवड आहे ती दोन पद्धतीमध्ये झाली. संवेदनाचे जे एक हजार सोळा आहेत सदस्य, त्यांना निवड त्यांचे जे नॉमिनेशनमध्ये केलेले डेटा आहे त्याचं व्हेरिफिकेशन करून त्यातून एकशे एकवीस लोकांचं व्हेरिफिकेशन आम्ही प्राप्त केलं. म्हणजे दोनशे सोळामधले काही डुप्लिकेट्स काही असे त्यातले काढून फिल्ट्रेशन करून एकशे एकवीस नॉमिनेशन फायनल केले. एकशे एकवीस फायनल नॉमिनेशनमधून पाच नॉमिनेशन प्रत्येक विभागामधून नॉमिनेशन फायनल केले. आता तुम्हाला कळेलच पाच पाच नॉमिनेशन. आणि त्या पाच नॉमिनेशनवर आपण निवडणूक घेतली, जे दोन पद्धतीची होती, कमिटीची निवडणूक आणि सदस्यांची निवडणूक. आणि त्या सदस्यांचे दोन्ही दोन्हीचं मिक्स करून जो रिझल्ट आला तो आपण आज पाहणार आहोत. तर इतकी प्रामाणिक ट्रान्सपरंट असलेली संस्था भारत देशामध्ये, म्हणजे मी आता मी आम्ही बाहेर फिरतो कुठल्याही देशावर किंवा कुठल्याही नाही, आता एक सदस्यातला कुठल्याही सामान्य सदस्याला त्याला बघायचं असेल की दाखवा तुमची निवडणूक प्रक्रिया किंवा काय काय रिझल्ट आला, ते आम्ही दाखवू शकतो. तर इतकी प्रामाणिक करणारी संघटना ही आजरा विभागामध्ये जवळजवळ छत्तीस अडतीस गावं अतिशय चांगले पद्धतीनं गेलेली आहेत. तीच भावना आम्हाला उत्तूर विभागामध्ये आणायची आहे. मी चिमणे या गावचा रहिवासी, तर आम्हालाही आम्हाला वाटतं की आम्हालाही या विभागामध्ये संवेदना पोहोचवायची आहे, त्यामुळे सगळ्यांचं सहकार्य मिळेल. हे मी एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
धन्यवाद नित्यानंद सर. आणि यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. सर्वात प्रथम सांस्कृतिक मन एक कार्यक्रम या ठिकाणी सादर होईल आणि त्यानंतर आपण पुरस्कार वितरणाला सुरुवात करणार आहोत. कार्यक्रमाचं स्वरूप हे असं असेल की सगळ्यात पहिल्यांदा एक इथं परफॉर्मन्स होईल, मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होईल आणि त्यानंतर त्या क्षेत्रामधलं पुरस्कार जो असणार तो पुरस्कार त्याचं वितरण होणार आहे. पहिल्या गाण्याचे अनाउन्समेंट करण्यासाठी मी विनंती करतोय पावले सरांना. पावले सर.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गणरायाच्या स्तवनानं नमनानं आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असतो. संवेदना कमल पुरस्कारच्या या सोहळ्यासाठी फक्त गणरायच नाही तर अनेक देवदेवतांना या व्यासपीठासमोर आम्ही निमंत्रित करत आहोत. उत्तूर केंद्र शाळेच्या कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या एका बहारदार अशा कार्यक्रमातून बोलवत आहोत, आळवत आहोत या देवी देवतांना या कार्यक्रमासाठी शुभाशीर्वाद देण्यासाठी, जे आमचे पुरस्कार प्राप्त विजेते आहेत त्यांच्यावरती आशीर्वादाची उधळण करण्यासाठी बोलवत आहोत एका गोंधळ गीतातून आपल्या थोर कलाकारांच्या या परफॉर्मन्स मधून सादर करत आहोत कन्या शाळा उत्तूर.
भेटली रिक्षा? रिक्षा भेटली काय? रिक्षा भेटली का? हा, मग त्या ह्याला फोन कर.